पण निवड करण्यात आलेली आहे, आज घोषणा करण्यात आली आहे. कसं नेमकं तुम्हाला काम करणार आणि बी जे पीला कसं बळकट करणार तुम्ही?
आमची जे मी एक जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारीने सांगतो की आमची जे कार्यकारिणी जे मी आज जाहीर केलेली आहे त्या कार्यकारिणीमध्ये सर्वांना स्थान देण्यात आलं. मुख्यत्वे करून तरुणांना स्थान देण्यात आलं, जुन्या लोकांना पण स्थान देण्यात आलं आणि एक चांगली अशी आमची कार्यकारिणी तयार झालेली आहे. आणि सर्वांना विश्वासात घेऊन सर्व माननीय आमदार, पालकमंत्री महोदय सर्वांना विश्वासात घेऊन आमचे डॉक्टर पोतार साहेब आहेत, आमचे कोवळे साहेब, अरविंद गजबे साहेब, या सर्व लोकांना विश्वासात घेऊन आम्ही हे कार्य जिल्ह्याची कार्यकारिणी तयार केली आहे. निश्चितच आमची जी कार्यकारिणीमध्ये सर्व आमचे जे पदाधिकारी आहे आणि हे ग्राउंड लेवलवर काम करणारे सर्व पदाधिकारी आहे, निश्चितचपणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मग जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपंचायत असो की नगर परिषद असो, या सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये पूर्ण नगर परिषदेत भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी विश्वासानं त्या ठिकाणी सांगतो. कारण की आमच्या जे आमचे पदाधिकारी आहेत त्यांची जी कार्यपद्धती आहे ती सर्वांची ग्राउंड लेवलवर काम करणारी आहे. ग्राउंड लेवलवर आम्ही त्या ठिकाणी काम करतो. सर्वांच्या सुखदुःखामध्ये सर्वांच्या ज्या काही प्रॉपर ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याचं काम आमचे सर्व पदाधिकारी, आमचे माननीय आमदार, आमचे पालकमंत्री महोदय, मंत्री महोदय हे सर्व त्या ठिकाणी प्रत्येक सुट्टीच्या दिवशी त्या ठिकाणी जनता दरबार लावून बाकी दिवशी तहसीलमध्ये जाऊन, पंचायत समितीमध्ये जाऊन ज्या स्थानिक स्वराज्य संस्था संस्था आहेत त्या संस्थेमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी काम करत असतो. आणि मला निश्चित त्या ठिकाणी विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका होणार आहे त्या निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या ठिकाणी फडकणार आहे आणि आम्ही त्या ठिकाणी जिंकणार आहोत.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही युतीसोबत कसं तुमचे संबंध राहतील आणि काय काय तुमचे पुढचे पाऊल राहील?
वरिष्ठांनी ठरवल्याप्रमाणे युती नक्की निश्चित होईल आणि त्याप्रमाणे आम्ही आमचा जो पक्षाचा जो आदेश राहील त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे आमचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी काम करेल.
आता ह्या नवीन कार्यकारी धोरणीचं काय नवीन मुद्दे राहतील, कसे तुम्ही लोकांसमोर जाणार?
ज्या शासनाच्या विविध योजना आहेत त्या सर्व गोरगरिबांपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजेत हा त्यामागचा मानस आहे आमचा.
नवीन कार्यकारिणीत किती सेल आहेत, किती उपाध्यक्ष आहेत?
नवीन कार्यकारिणी आता सात आघाड्या आम्ही त्या ठिकाणी जाहीर केला, काही सेट त्या ठिकाणी जाहीर केले, ते सुद्धा त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि आता जे ज्यांनी ज्यांना अध्यक्ष आम्ही आघाडीचे बनव बनवलेले आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी जाहीर होईल आणि ते पुरवणी यादीसोबत जोडलेली आहेत तुम्हाला दिलेली.